विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पर्यावरणामुळे निर्माण होणाऱ्या सामाजिक समस्या आणि त्यांचे निराकरण करण्यासाठी आवश्यक असणारी जनजागृती या विषयावरती चर्चा करूया. पर्यावरणाचा ऱ्हास हा समाजावर थेट परिणाम करणारा घटक आहे. नैसर्गिक साधनसंपत्तीचा असमंजसपणे केलेला वापर, त्यामुळे निर्माण झालेलं प्रदूषण आणि पर्यावरणीय असंतुलन यामुळे अनेक सामाजिक समस्या निर्माण होत आहेत. या समस्यावर मात करण्यासाठी व्यापक अशा जनजागृतीची अत्यंत गरज आहे. पर्यावरणामुळे कुठल्या सामाजिक समस्या निर्माण होतात तर आरोग्य समस्या आणि त्या समस्यांचं वाढतं प्रमाण. कारण हवेचे, पाण्याचे आणि मातीचे प्रदूषण यामुळे श्वसनाचे आजार, त्वचेचे रोग आणि जलजन्य आजार हे वाढत चाललेले आहेत आणि याचा परिणाम म्हणून गरीब आणि दुर्गम भागातील लोकांवर याचा अधिक परिणाम होतो. तसेच जंगलतोड आणि स्थलांतर ही सुद्धा एक सामाजिक समस्या आहे. जंगलतोड व औद्योगिकीकरणामुळे आदिवासी व ग्रामीण लोकांना विस्थापित व्हावे लागते. याचा परिणाम त्यांचा रोजगार दुरावला जातो, रोजगाराचा नव्या रोजगाराचा अभाव निर्माण होतो आणि सांस्कृतिक वारसा सुद्धा गमावला जातो. पर्यावरणामुळे निर्माण होणाऱ्या सामाजिक समस्यांमध्ये पाणी टंचाई आणि दुष्काळ, पाण्याचा अपव्यय, जलस्रोतांचे प्रदूषण आणि अनियंत्रित उपसा यामुळं पाणी टंचाई निर्माण होते आणि याचा परिणाम म्हणून शेती उद्ध्वस्त होते, त्यामुळं शेतकरी आत्महत्या करतात, स्थलांतर होते आणि बेरोजगारी सुद्धा वाढते. हवामान बदल आणि आर्थिक नुकसान. हवामान बदलाची कारणे म्हटलं तर वाढते तापमान, पूर, चक्रीवादळ आणि दुष्काळ यामुळं नैसर्गिक आपत्तींचा धोका वाढतो. निसर्ग असमतोल बनत चाललेला आहे आणि याचा परिणाम गरिबांच्या घरांवर मोठा आर्थिक बोजा पडतो. ही एक सामाजिक समस्याच आहे. आणखी दोन सामाजिक समस्यांचा विचार केला तर कचऱ्याचं व्यवस्थापन आणि अस्वच्छता ही एक मोठी सामाजिक समस्या आहे. कारण प्लास्टिकचा कचरा आणि जैविक कचऱ्याची योग्य ती विल्हेवाट लावली जात नाही, यामुळे शहरांमध्ये अस्वच्छता आणि रोगराईचा प्रसार होतो. सोबतच या समस्यांचं निराकरण करण्यासाठीची जी उपाययोजना आहे त्याचाही विचार करणं आवश्यक आहे. यामध्ये मग प्रदूषणावर नियंत्रण ठेवणे, वाहनांच्या उत्सर्जनावर नियंत्रण ठेवणे, औद्योगिक कचऱ्याचे शास्त्रशुद्ध पद्धतीने व्यवस्थापन करणे आणि स्वच्छ ऊर्जेचा वापर वाढवणे.
यासोबतच वृक्षारोपण आणि जंगल संवर्धन ही उपाययोजनासुद्धा करणं आवश्यक आहे. सार्वजनिक आणि खाजगी जागांवर वृक्षारोपण करणे, जंगलतोड रोखण्यासाठी कठोर कायद्यांची अंमलबजावणी करणे हे उपाय आपल्याला करावे लागतील. पाण्याचा शाश्वत उपयोग आपल्याला लोकांना शिकवावा लागेल. जलसंवर्धनाचे महत्त्व पटवून द्यावे लागेल. पाणी अडवा, पाणी जिरवा यासारख्या मोहिमा आपल्याला राबवाव्या लागतील. कचऱ्याचं व्यवस्थापन आपल्याला करावं लागेल. ओला व सुक्या कचऱ्याचे वर्गीकरण करावे लागेल. पुनर्वापर आणि पुनर्निर्मितीला प्रोत्साहन द्यावं लागेल. हवामान बदलाच्या बाबतीत लोकांना जागरूक करावं लागेल. सौर ऊर्जा, पवन ऊर्जा यांचा अधिकाधिक वापर, कार्बन उत्सर्जन कमी करणाऱ्या उत्पादनांची निवड करावी लागेल. सोबतच जनजागृतीसाठी प्रभावी पद्धती राबवाव्या लागतील. यामध्ये पहिला क्रमांक लागेल शैक्षणिक उपक्रमांचा. शाळा महाविद्यालयामध्ये पर्यावरणविषयक चर्चासत्रे घ्यायची, कार्यशाळा राबवायच्या, प्रकल्प आयोजित करायचे, प्रकल्प विद्यार्थ्यांना द्यायचे, त्यांच्याकडून प्रकल्प करून घ्यायचे. पथनाट्य आणि सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे सुद्धा आपल्याला जनजागृती करता येईल. गावागावामध्ये आणि शहरी भागात पथनाट्याद्वारे संदेश पोहोचवायचा. माध्यमांचा वापर करता येईल. टी व्ही, रेडिओ आणि सोशल मीडियावरून सुद्धा पर्यावरण संवर्धनाचे संदेश आपल्याला प्रसारित करता येतील. यासोबतच ज्या स्वयंसेवी संघटना आहेत त्यांचं सहकार्य आपल्याला घेता येईल. स्थानिक स्वयंसेवी संस्था आणि पर्यावरण प्रेमींच्या मदतीने विविध मोहिमा आपल्याला राबवता येतील. पर्यावरणीय सण आणि उपक्रम साजरे करता येतील. पर्यावरण दिन, जल दिवस व वृक्षारोपण दिवस इत्यादी माध्यमातून आपल्याला प्रभावीपणे जनजागृती करता येईल. पर्यावरण संवर्धनासाठी काही संदेश आणि स्लोगन्स आपल्याला त्यांचा प्रचार आणि प्रसार करता येईल. जसं प्रदूषण थांबवा, निसर्ग वाचवा, प्लास्टिक बंदी करा, पृथ्वी वाचवा, स्वच्छ निसर्ग सुदृढ जीवन, झाडे लावा, पर्यावरण वाचवा, पाणी वाचवा, भविष्य जगवा इत्यादी. पर्यावरणाच्या सुरक्षेसाठी प्रत्येक व्यक्तीने पुढाकार घेतल्यासच सामाजिक समस्यांवर नियंत्रण मिळवता येईल. यासाठी समाजातील प्रत्येक घटकाने योगदान द्यायला हवे. निसर्ग तुमचा मित्र आहे, त्याचे रक्षण करणे तुमचे कर्तव्य आहे. ही बाब प्रत्येकाने लक्षात ठेवून जर प्रयत्न केला तर निश्चितच सुंदर पर्यावरण आपल्याला भविष्यामध्ये मिळेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन क्लिक करा. हा या व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.